नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे prafulla maske YouTube चॅनलमध्ये. आणि खूप अशा कालखंडानंतर, कालावधीनंतर मी पुन्हा ब्लॉगिंगमध्ये ॲक्टिव्ह झालेलो आहे. तर आज अचानक माझ्या मित्राचा फोन आला की प्रफुल्ल तुला यायचं आहे येरमाळ्याला, त्या ठिकाणी माझं बोकड आहे, नवस होता, तर देवी नवसाला पावलेली आहे, माझा कार्यक्रम आहे आणि तुला नक्की यावं लागेल. तर ठीक आहे, खूप पुराणा आणि जुना मित्र आहे, त्याचं ऐकणं मला म्हणजे ऐकावंच लागेल त्याला, त्यासाठी निघालेलो आहे मी. चला तर मग माझ्यासोबत माझे मित्र वनराज आहेत, तर आम्ही दोघे निघालेलो आहे येरमाळ्याला. खूप मनोरंजक ब्लॉग होणार आहे मित्रांनो, सोबत राहा माझ्या. चला तर मग आपण निघतोय प्रवासाला पुढच्या. तर आता इथं पेट्रोल टाकतोय मित्रांनो आम्ही. आणि मित्रांनो इथं पेट्रोल पंपवरती थांबल्यानंतर एक गवळे आप्पा मला गाठ पडले. नमस्कार गवळे आप्पा, पहाटे लवकर उठायला लागत असेल तुम्हाला, थंडीचे दिवस आहेत, त्रास होतो का नाही?
थंडी दिवस असले तर काय त्रास नाही हो.
त्रास होत नाही? अरे वा, हां रोजची रुटीन आहे त्यामुळे तुम्हाला काय त्रास होत नाही.
रोजची रुटीन आहे.
छान. आणि हे एवढं वजन तुम्ही कॅरी करता गाडीवरती, बॅलन्सिंग चांगलं करता रोज मग? हां, सवय आहे रोजची.
होय, रोज.
बर. आणि तुमच्या ह्या दुधाच्या सगळ्या लवाजम्याला बघून मला गाणं आठवलं, खूप छान अशी गवळण, कोणी गायले मला माहीत नाही पण खूप छान असं गाणं आहे. बाजाराला विकण्या निघाली, दही दूध ताक अन लोणी ग बाई ग, दही दूध ताक अन लोणी बाई माझ्या ग, दुधात नाही पाणी.
कॅन्डा कॅन्डा तो
भैया कॅन्डात म्हणतायत, नाही दुधात नाही पाणी असं. Thank you गवळ्याप्पा. <laughs> चला तर मग वनराजजीने आता पेट्रोल भरलेलं आहे गाडीमध्ये, आपण पुढच्या प्रवासाला निघूया. चला सर. आणि बघा ना, असं गवळी लोक पहाटे उठतात, आपलं कष्ट करतात. हे एक रुटीन आहे ना आयुष्याचं मित्रांनो, हे खूप छान आहे एका दृष्टीने. मला असं वाटतं की हे माणसाला बिझी ठेवतं त्याच्या डेली लाईफमध्ये. प्रत्येकाचं वेगवेगळं काम आहे आणि प्रत्येक आपल्या आपल्या कामामध्ये बिझी आहे. जसं माझं काम आहे छान छान व्हिडिओ तुमच्यासाठी करून आणले. चला मित्रांनो, येरमाळ्याच्या दिशेने आपण.
तर मित्रांनो, आता आपण पोचलेलो आहोत तुळजापूर या ठिकाणी. ते तुम्ही पाहू शकता तुळजापूर सिटी, त्या डोंगरावरती देवीचं मंदिरही दिसत आहे. इथूनच दर्शन घेऊया आपण. आणि हा जो तुळजापूर पूल आहे तो बायपास रोड आहे, म्हणजे पुढे धाराशिवकडे जातो हा रोड. चला तर मग आपण निघूया. अजूनही लांबचा पल्ला आपल्याला गाठायचा आहे, येरमाळ्याला जायचं आहे आपल्याला. आणि मित्रांनो, आता या चौकामधून आपल्याला लेफ्टला वळायचं आहे येरमाळ्याला जाण्यासाठी. हे पाहू शकता तुम्ही, येरमाळा इथून फक्त एक किलोमीटर अंतरावरती राहिलेला आहे. आणि या ठिकाणी जे बोर्ड आपण पाहतो आहोत दुकानांचे, जास्ती करून येडेश्वरी नाव आहे जे देवीचं आहे, सुप्रसिद्ध अशी देवी आहे आणि पावणारी देवी म्हणून प्रसिद्ध आहे. पाहू शकता तुम्ही. आता आपण येरमाळा देवस्थानकडे जात आहोत. आणि मित्रांनो, या ठिकाणी आता श्री येडेश्वरी प्रवेशद्वार, तर आता या प्रवेशद्वारामधून आपल्याला आता मंदिराकडे जाण्याचा रस्ता आहे. चला तर मग जाऊया आपण पुढे. देवीच्या मुख्य मंदिराकडे जाण्याचा रस्ता आहे आहे हा. आणि मंदिराकडे जाताना अतिशय प्रसन्न असं पाहायला मिळतं मित्रांनो. आणि खूप मोठ्या प्रमाणात भाविक या ठिकाणी आलेले दिसत आहेत. हा मित्रांनो, पाहू शकता खूप मोठ्या प्रमाणात भाविक आलेले आहेत या ठिकाणी. आणि ते जे दिसत आहे ते टेकडीवरती मंदिर आहे. खूप सारे स्टॉल्स आहेत, हॉटेल्स आहेत आणि खूपच प्रसन्न असं ॲम्बियन्स आहे मंदिराच्या आवारामध्ये. श्री येडेश्वरी देवीचं हे जागृत देवस्थान आहे. श्री येडेश्वरी महाद्वार या ठिकाणी आपण आलेलो आहोत आता. आणि इथून आता मेन मंदिराचा भाग आलेला आहे.
या अमर सर आणि आमचे मित्र आहेत अमर, तुम्हाला शुभेच्छा तुमच्या देवकार्यासाठी. पाहू शकता मित्रांनो, खूप मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी हे मेन प्रवेशद्वार आहे, येडेश्वरी महाद्वार. आणि पाहू शकता भाविकांची किती मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी आहे या ठिकाणी. चला तर मग आप-, आता आपण पुढे जाऊया मेन देवी मंदिराकडे.
काय श्रद्धास्थान म्हणजे कसं असं?
हम्म येडेश्वरी माता प्रसन्न. आणि दुतर्फा तुम्ही पाहू शकता मित्रांनो, पूजेच्या साहित्याची दुकाने आहेत, लहान मुलांच्या खेळण्यांचीही दुकाने आहेत आणि हजारोच्या संख्येने भक्तगण उपस्थित आहेत. कुणी दर्शन करून येत आहे. खूप साऱ्या पायऱ्या चढून वरती जावं लागतं आपल्याला. टेकडीवरती, डोंगरावरती मंदिर आहे. इथूनही तुम्ही पाहू शकता मित्रांनो, अजूनही खूप उंच जायचं आहे. आणि देवाच्या दर्शनासाठी जाण्याचा हा आनंद खूप वेगळा आहे, शब्दामध्ये व्यक्त करता येत नाही अशा प्रकारचा.
आणि आता आपण आलेलो आहोत देवीच्या मंदिराच्या मेन गाभाऱ्यापर्यंत. तर मित्रांनो, अशा प्रकारे रांग लागते मेन गाभाऱ्यामध्ये. सर, आपण बाहेरूनच पाया पडू कारण हे खूप मोठी रांग आहे. चला, हे पहा मित्रांनो,
बो बोला की. हा, बोला.
खूप मोठं मंदिर आहे आणि हा मेन गाभारा आहे मित्रांनो मंदिराचा. म्हणजे हे पहा मित्रांनो, त्या ठिकाणून एंट्रन्स आहे आणि हे असं या इमारतीमधून सर्व भाविक, ही जी इमारत आहे तर या इमारतीमधून सर्व भाविक रांगेमध्ये येतात आणि ते एक्झिट या ठिकाणी आहे, आपण पाहू शकता.
मेहमानदार असेल तर द्या चांगलं.
तर तिथून हे अन्नछत्र आहे, अन्नछत्राकडे जाते.
पाच पाच द्यायचे, मग मिठाई बॉक्स द्यायचं खुशी. पाच सहा द्यायचे.
तर हे इकडं राईट साईडला हे आपण पाहू शकता, हे मेन गाभाऱ्यामध्ये मंदिराच्या एंट्री या ठिकाणून होते भाविकांची.
हा,
तर अशा प्रकारचं मंदिर आहे येडेश्वरीचं, येडेश्वरी देवीचं
आठ आठ नऊ नाही, आठ नऊ हजार
अतिशय जागृत असं देवस्थान आहे.
असं म्हणजे.
आणि या ठिकाणी असं बोललं जातं की तुमच्या मनातील कोणतीही श्रद्धा काहीही तुम्ही मागू शकता देवाजवळ आणि देवी तुमच्या त्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करते.
बरोबर. हम्म.
आणि या गोष्टीचा खूप जणांना दृष्टांत आलेला आहे.
नाही, माणूस चांगला असेल तर सोडू नका, कारण की असं माणसात ऐन वेळेस भेटत नाही असं.
तर हे असं मंदिर आहे.
मग सोडून गेल्यास.
मेन मंदिराचं दर्शन तुम्हाला घडवतोय मित्रांनो.
हम्म.
हे पहा, तिकडं राईट साईडला ती एंट्रन्स आहे जी मंदिराकडे घेऊन येते. पुन्हा एकदा तुम्हाला दाखवतो मी ही इमारत. तर या इमारतीमधून रांगा आहेत, जी सिस्टमॅटिकली सर्व भाविकांना या इमारतीमधून या ठिकाणी एक्झिट दिली जाते. तुम्ही पाहू शकता तिथून एक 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 असे भाविक येत आहेत आणि मग इथून सेम त्या ठिकाणाहून एंट्री होते मेन गाभाऱ्यामध्ये सर्व भाविकांची.
पाच सहा हजारच्या हिशोबानं जबरदस्त द्यायला लागलं. बरोबर बरोबर आहे.
आणि हे मेन मंदिर येडेश्वरी देवीचं.
हा, बरोबर. हा, एकदम व्यवस्थित, बरोबर आहे. हम्म.
तर हे अतिशय सुंदररित्या दर्शन झालेलं आहे, खूप प्रसन्न अशा वातावरणामध्ये येडेश्वरी देवीचं दर्शन. पुन्हा एकदा तुम्हाला नजारा दाखवतोय मुख्य दरवाजाचा मित्रांनो, एंटरन्स देवीचं.
घरी जाऊन
आणि या ठिकाणी मित्रांनो तुम्ही पाहू शकता खूप सारे भाविक आहेत, प्रत्येकाचे असे ट्रॅक्टर, फोर व्हीलर्स यातून आलेले आणि हे प्रसाद असं घेतात देवाचा.
घरी जाऊन प- शाळेत जाऊन पोरांना सोडून येतो. मी नको म्हणलं, आता निघाल तर निघू, नाही तर नको म्हणलं.
हे पाहू शकता, हे या ठिकाणी संपूर्ण हा जो डोंगर आहे तो याच गोष्टींनी भरलेला आहे, हे पाहू शकता तुम्ही. चला तर मग आता आपण प्रसाद घेऊया.
बस बस पाण्यामध्ये.
तर मित्रांनो अशा प्रकारे आज आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून येडाई देवीचं दर्शन घेतलेलं आहे, येरमाळा या ठिकाणचं येडेश्वरी देवी आणि आजूबाजूचा परिसर. तर तुम्हाला हा माझा व्हिडिओ कसा वाटला हे माझ्या व्हिडिओच्या खाली कमेंट करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. तर चला मग पुन्हा भेटू आपण पुढच्या एका मनोरंजक अशा किंवा माहितीपर व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.